काय शिवाजी पुरस्कार असतो का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार असतो का? मग काय त्या कुत्रे मागं लागायचं कारण काय असं? खूप विचार केला, मला काही उत्तर सापडलं नाही. पण त्याच्यातून चौधरी साहेब मला एक शिकायला मिळालं. काय शिकायला मिळालं? किती कुत्रे गाडीच्या मागं लागले म्हणून गाडीवाल्यानं कधी गाडी उभा करून कुत्र्याला विचारलं का, भाऊ तुमचा काही प्रॉब्लेम आहे का? त्यांना विचारायचं. असे कुत्रे पळते पळते थांबते आणि उजून येऊन बसते, त्यांच्या नादी लागायचं. आणि असे दोन चार दोन चार कुत्रे दर गावात असतेच असते. आता ते त्याला काय करणार? त्याला असते, ते देवानं पाठवलेले, तुम्ही आम्ही थोडी खंडोबा आहे तो. त्याला नाव ठेवायचं नाही, तिकडं लक्ष द्यायचं नाही. हे निसर्गातल्या गोष्टी आहे काही. तुम्ही म्हणा साप कशाला, इच्छू कशाला, उंदीर कशाला, घूस का, हे देवानं पाठवलेले.